ग्रामीण भागातील हुशार विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्याचं काम करीत असलेल्या हरिबोला सहकार समूहाचं काम कौतुकास्पद आहे. वारकरी संप्रदायातील व्यक्ती सहकार उत्तमरित्या चालवू शकतात याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हरिबोला ग्रुप आहे, असं प्रतिपादन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं.
गोकुळचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांच्या अध्यक्षतेखाली करवीर तालुक्यातील दऱ्याचे वडगाव इथं झालेल्या कार्यक्रमात पालकमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले, विद्यार्थी स्वतःच्या जीवनाचे शिल्पकार असतात. स्पर्धा मोठी आहे, पण संधीही तितक्याच आहेत. ध्येय निश्चित करून व्यापक दृष्टिकोन समोर ठेवून गतिमान कार्य केले पाहिजे. हरिबोला सहकार समूहाच्या वतीने वडगाव पंचक्रोशीतील सर्व शाळांमधील दहावी बारावी परीक्षेमध्ये प्रथम तीन क्रमांक प्राप्त विद्यार्थी विद्यार्थिनींचा आणि लष्कर, पोलीस, शासकीय सेवेत भरती झालेल्यांचा सत्कार करण्यात आला. हरिबोला ग्रुपचे संस्थापक चेअरमन भैरू कोराणे यांनी प्रास्ताविक केलं. याप्रसंगी गोकुळचे संचालक शशिकांत पाटील, धनश्रीदेवी घाडगे, यशवंत माने, धनराज घाडगे, सरपंच छायादेवी मुळीक, उपसरपंच नयना भोसले, भूषण पाटील, शंभूराज मोरे, संग्राम कोराणे, विजयाताई निंबाळकर, उत्तम बोडके, विकास सासने, हरिबोला सरकार समूहाचे व्हाईस चेअरमन, संचालक, ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.